देवा, नाव सांगायचं तोंडातून, पहिले नाव बोलायचं. बोला चरोबा महाराज की, चरोबा महाराज की. कुठून आला देवा तू? कुठून आला
बोला देवा, कुठून आलो तुम्ही?
देवा? पांडव कुटुंबाने तुझ्या नावाचा जागर गोंधळ सोहळा मांडलेला आहे. तुला भेट दिली देवा. कुठे दिली भेट आपण? कानव्याला. बरोबर, कानव्याला तुला भेट दिली देवा. तुझ्या जोडीला अनेक देवता आहेत तिथे देवा, आहेत का? आम्हाला त्याच्यातलं एक दोन देवताचं नाव सांगता येईल का देवा? डुकरीचेरा, डुकरीचेरा आहे तिथे. अजून साती अस्त्र आहेत. तळ्यामध्ये आहेत तीन आणि वरता आहेत बाकीचे पाच, असे सात तिथे आहेत. अजून बोला देवा. देवा कानवेला आलो, तुला भेट दिली देवा, तुझं मान पान तिथेशी पुरवलं देवा. देवा हा पांडव कुटुंब पांडव परिवाराने तुझ्या नावाचा देवा जागर गोंधळ सोहळा मांडलेला आहे देवा. तुझ्या पात पोहोचला आनंदाचा आहे देवा, आहे आनंदाचा आहे का देवा? तू इथेशी आहे का? कुठे आहे? तर कुठे येतो? वाजव रे.
यावे डुकराव बसून यावे डुकराव बसून
बोल देव महाराज की. पांडव कुटुंबाने केलेला कार्य तुझ्या पात पोहोचला देवा, आनंदाचा आहे. बघा मी देवांसाठी नैवेद्य तुम्हाला ठेवायला.
डखत येडा कोकत तेडा शिव बोला मला, डखत येडा कोकत तेडा शिव बोला मला, मनी मल्याला केलाय नार बोला शिव मल्हार, मनी मल्याला केलाय नार बोला शिव मल्हार, शिव बोला मल्हार. मनी मल्याला मनी मल्याला मनी मल्याला केलाय नार बोला शिव मल्हार, मनी मल्याला केलाय नार बोला शिव मल्हार, मनी मल्याला केलाय नार बोला शिव मल्हार, मनी मल्याला केलाय नार बोला शिव मल्हार.
कानव्याचा चेडोबा, पंचमुखी चेरोबा तुमच्या कुळामध्ये बसलेला आहे, तुमच्या गादीला बसलेला आहे. तुमचा तो कोण आहे? रक्षक. कोण आहे?
रक्षक.
रक्षक आहे. त्या गादीचा कोण आहे? तो मालक आहे आणि तुमच्या कुळाचा रक्षक आहे. तुमच्या कुळामध्ये कुठल्याही प्रकारची अडीअडचण जर आली तर तो देव पुढे राहतो पहिले आणि ते येऊन देत नाही. आलं लक्षामध्ये? तर कानव्यावर देव तुमच्या पातीत आलेला आहे.